मला 100% विश्वास, 2 लाखांच्या फरकाने जिंकणार, निलेश लंकेंनी स्वतःचा एक्झिट पोल सांगितला. लोकसभा निवडणुकीचे एक्झिट पोल हे काही तासासमोर येणार आहे, तर 4 जूनला निकाल लागणार आहे. या पार्श्वभूमीवर अहमदनगर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी मोठा दावा केलाय. तब्बल 2 लाखांच्या फरकाने निवडून येणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. मला 100% विश्वास आहे की निवडणुकीचा निकाल माझ्याच बाजूने लागणार आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली तेव्हा मी जाहीर केलं होतं की 2 लाखांच्या फरकाने मी विजयी होणार आहे. मी आजही माझ्या वक्तव्यावर ठाम आहे असं निलेश लंके यांनी म्हटलेलं आहे. इतर उमेदवारांसारखे आपले आकडे कमी होत नाहीत तर वाढतच आहेत, कारण सर्वसामान्य जनता आपल्यासोबत आहे असं म्हणत निलेश लंके यांनी अप्रत्यक्षरित्या सुजय विखे पाटील यांना टोला लगावला आहे. निवडणूक झाल्याबरोबर आपण इतरांप्रमाणे आराम करण्यासाठी कुठे गेलो नसून जनतेसोबत असल्याचं म्हणत माझं दैनंदिन काम सध्या सुरू असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
कुठलीच निवडणुकीतला मला धाकधूक नसते, कारण तेवढा माझा एक कॉन्फिडन्स असतो, आत्मविश्वास असतो. तुम्ही पाहिलं असेल, मतदान झाल्यानंतर सुद्धा मी एकदम रिलॅक्स होतो. आज पण तुम्हाला एकदम रिलॅक्स दिसला असेल. मी कधी आकडे मोड करीत नाही, कधी कागद काळे पण करीत नाही, <clears throat> कारण मला एक खात्री आणि विश्वास असतो. मी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा एक 6 महिने सांगितलं होतं, मी कमीत कमी 50,000 मतांनी निवडून येईन. एका विजय आपलं ज्या वेळेस निवडणुकीच्या सभेत सुद्धा सांगितलं होतं, तसं या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा मी जाहीर केलेले आहे कमसे कम 2 लाख. त्यामुळं मला कुठल्या निवडणुकीच्या निकालाची चिंता नाही.
Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.